नमस्कार, मी राजू गरुड आणि तुम्ही बघत आहात आता हे आमच्या इथे वॉटर लिली आलेली आहे. ब्ल्यू क्लोरोडा नावाची आहे. आणि त्याच्यानंतर आणखीन एक वॉटर लिली इथं आहे, तिला कळ्या आलेल्या आहेत, बघू शकता तुम्ही. कॅमेऱ्याने दिसणार नाही परंतु आहे त्याला कळ्या. इथे एक अजून वॉटर लिली आहे. हे रेड शांघाईचं चौथ्या दिवसाचं फूल आहे. पाकळ्या पडत आहेत त्याच्या, हे बघा पाकळ्या सगळ्या पडत आहेत. आणि त्याच्यानंतर त्याला अजून एक कळी आलेली आहे. हे व्हाईट पपचं टप आहे, याला पण कळ्या चालू झालेल्या आहेत, बघू शकता हे कळी. हे व्हाईट स्वॅन आहे, व्हाईट स्वॅन, याला तीन कळ्या आहेत. हे डी नाईन आहे, याला सुद्धा तीन कळ्या आहेत. आणि हे कॅमिला, याला तीन कळ्या आलेल्या आहेत. अजून चौथी कळी येत आहे इथं. त्याच्यानंतर बघू शकता तुम्ही हे लिअँगली, लिअँगली आहे, मायक्रो लोटस, याला पण कळ्या आहेत आणि हे फुल आहेत, सात कळ्या आहेत आणि हे फुल आहे. इथं पण फुल आलेलं आहे त्याचं. त्याच्यानंतर हे किंग ऑफ सी एम, याला कळी आलेली आहे, फुलणार आता उद्या परवा समजा. आणि हे व्हाईट पप, याला पण फुल आलेलं आहे, बघू शकता तुम्ही. असं दाट फुल नसतं ते, परंतु चांगलं फुल असतं. आणि हे रेड पिओनीचं फुल आहे, हे बघू शकता तुम्ही छोट्या टपात हे तीन कळ्या आहेत त्याला, इकडं पण कळी आहे. त्याच्यानंतर हे रेड पिओनी, हे रेड पिओनीचं फुल आहे, बघू शकता तुम्ही. आणि याला एक कळी आहे, इकडे एक कळी आहे. हे येलो पिंक प्रो, याला ही कळी आहे. आता हे उमलणार समजा, इथं एक कळी आहे, ही एक कळी आहे, इथं एक कळी आहे. त्याच्यानंतर हे पिंक क्लाउड, चौथ्या दिवसाचं फुल आहे, चौथा दिवस आहे, पाकळ्या गळत आहेत त्याच्या. आणि हे राजनंदिनी, याला सुद्धा कळी आलेली आहे. मोठं फुल आहे, डी नाईन सारखं फुल येतं, चांगलं मोठं फुल येतं. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता हे रेड पिओनीचा टप आहे, याला दोन कळ्या आहेत. आत्ता एरियल लीफ चालू झालेले आहे, तीन कळ्या आहेत, चार कळ्या. हे ह्या दोन कळ्या जेव्हा आल्या तेव्हा कोणत्याच प्रकारचं त्याला एरियल लीफ नव्हतं. आणि ही वॉटर लिली आहे अरुणवेर, पहिलंच फुल आहे तिला, बघू शकता दाखव बघा. आणि हे सहस्त्रदल कमळ आहे, याला एक कळी आलेली आहे, इथं एक कळी आलेली आहे. आणि प्रत्येकाच्या इथं जेव्हा कमळ असतात तेव्हा प्रत्येकाला असं वाटतं की आपल्या इथं सहस्त्रदल कमळ फुलाव. आणि आता मागच्या वेळेस कळ्या आल्या होत्या, परंतु गळून पडल्या कळ्या, दोन कळ्या आल्या होत्या आणि डॉर्मन्सी चालू झाली नंतर. बघू शकता तुम्ही इथे ही ही ब्लॅक प्रिन्सेस नावाची वॉटर लिली लावलेली आहे, आता येतीलच याला कळ्या. त्याच्यानंतर हे रेड पिओनीचं आहे आणि हे सदाबहार डुबेन, ह्याला दररोज फुलं येतात. हे ते तिकडं आहे. तरी तुम्हाला माझा व्हिडिओ जर का आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कॉमेंट करा. धन्यवाद.